नमस्कार मित्रांनो, Bhaucha Khel या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघा जुगाड, भारतीय जुगाडामार्फत आपण प्रोजेक्टरचा पडदा बनवतोय, म्हणजे स्क्रीन बनवतोय प्रोजेक्टरसाठी. हे जे झेरॉक्सचे पेपर आहेत इकडून यूज झालेले आहे, इकडून ब्लँक आहेत. याच्यामार्फत आपण हा असा चिटकतोय, चिकट टेपने चिटकणार आहोत आणि चिटक आता हे फक्त दोन लावायचे राहिलेले आहेत. आता हा जवळपास 85 इंचाचा प्रोजेक्टरचा पडदा तयार होणार आहे आणि आपण ह्या जागेवर ह्या वालला लावणार आहोत. आता ह्या वालला लावल्यानंतर कसा दिसतोय ते तुम्हाला पुढं दाखवतो. असे व्हिडिओ तयार करण्यासाठी खूप मेहनत करावी लागते मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, आपली स्क्रीन प्रोजेक्टरची ही रेडी झालेली आहे. ही आपण केलेली आहे 7x4च्या आसपास. आणि हे बघा आपलं projector आपण इथे सेट केलेलं आहे. पिक्सपॅक रेचं projector आहे आपलं, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण लाईट बंद करून दाखवतो. डायरेक्ट वॉलवर चालू आहे आपलं, कुठल्या प्रकारची स्क्रीन नाही आहे, तरी पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही कशी दिसते. मित्रांनो, या बजेटमध्ये या प्रोजेक्टरपेक्षा दुसरा projector कोणताही चांगला नाही. क्लॅरिटी पाहू शकता, जे वॉलचा कलर आहे तो ब्लू आहे, आकाशी कलर आहे आणि त्याला आपण पडदा वगैरे लावलेला नाही आहे. आपण online LR screen, reflective screen हे ऑर्डर केलेलं आहे ॲमेझॉन थ्रू. ते येण्यासाठी अजून वेळ आहे म्हणून आपण हे जुगाड केलेलं आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला आयडिया लागेल की आपण आपल्या घरच्या घरी जे आपले A4 साईजचे पेपर आहेत मित्रांनो झेरॉक्सचे, त्याने आपण हा पडदा म्हणजे स्क्रीन बनवलेला आहे. इकडून सगळं व्हाईट आहे मित्रांनो आणि हा यूज केलेला आहे. ऑलरेडी माझ्याकडे होता, मी कुठूनही हा आणलेला नाही आहे. आता हा आम्ही तुम्हाला वालवर लावून दाखवतोय. मित्रांनो, आपण व्हाईट पेपर लावलेला आहे आणि तो चिकट टेपने, सेलो टेपने चिटकवलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पिक्चर क्वालिटी खूप चांगली वाढलेली आहे मित्रांनो. कॉपीराईट येईलमुळं त्याच्यामुळे मी मोबाईल जास्त सेव करत आहे. आता पडदा वगैरे लावून घेतो मी आणि तुम्हाला दाखवतोय पिक्चर क्वालिटी कशी दिसते. हे बघा मित्रांनो, आणि ब्राईटनेस फक्त एकच आहे मित्रांनो. क्वालिटी एकदम मस्त दिसते मित्रांनो. असं वाटतंय की आपण LEDवरच चित्र बघतोय, इतकं छान दिसतंय मित्रांनो, एकदम मस्त दिसतंय मित्रांनो.
आणि म्यूट करून ठेवलेला हा व्हाईट पडदा दिसत असेल तुम्हाला. तर हे एकदम घरगुती आपण तयार करू शकतो मित्रांनो पडदा, आणि आपण आपल्या वॉलला चिटकवू शकतो. पाहू शकता वॉलला आपण चिटकवलेला आहे आणि आपण एन्जॉय करत आहोत व्हिडिओचं. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी भरपूर व्हिडिओ projector रिलेटेड टाकणार आहे मित्रांनो. आपलं projector पाहू शकता आपण इथे ठेवलेलं आहे, सिक्स पॅक रे projector. क्वालिटी खूप छान झालेली आहे मित्रांनो. आणि आपला LR screen येणार आहे ॲमेझॉनवरून सोमवारी, तेव्हा त्याचा पण व्हिडिओ अनबॉक्सिंग व्हिडिओ मी दाखवणार आहे, त्याच्यावर क्लॅरिटी कशी वाटते. आणि भरपूर माझे मित्र पण मला म्हटलेत की जे आपण फ्लेक्स बॅनर वगैरे लावतो ते फ्लेक्स बॅनर पण लावून एकदा तो आम्हाला दाखव म्हणून, तर मी तो पण व्हिडिओ लवकरच तुम्हाला दाखवेल. आणि तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करून ठेवलं आणि बेल आयकॉन जर दाबून ठेवली तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही क्लॅरिटी कशी वाटते आणि अजून काही तुमचे या projector रिलेटेड किंवा दुसऱ्या projector रिलेटेड काही प्रश्न असतील तर नक्कीच मला विचारा. कारण मी हे projector घेण्या अगोदर 50 ते 60 projector बघितले आहे, त्याचे रिव्ह्यू बघितलेले आहे आणि त्याच्यानंतर मी हा projector घेतलेला आहे मित्रांनो. अंदर 30,000च्या बजेटमध्ये याच्यापेक्षा छान असा projector मार्केटमध्ये नाही आहे. सगळ्याच गोष्टीबाबत, फ्युचरबाबत, ब्राईटनेसबाबत, क्लॅरिटीबाबत आणि फंक्शनबाबत, OS बाबत आणि रॅम बाबत. याची रॅम 3 GB RAM आहे, 32 GB internal memory आहे, रॉम आहे. तर मित्रांनो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करा चॅनलला. जय हिंद, जय महाराष्ट्र.